नमस्कार ताईंनो, आज आपण बनवणार आहोत मुलांच्या डब्यासाठी थोडासा अंगरसा अशी सुकी भाजी बनवणार आहोत. खूप टेस्टी लागते, एकदा अशा पद्धतीने करून बघा. चला तर जाणून घेऊया ही कशाची भाजी आहे. चवळीच्या शेंगा असतात ना, गावरानी चवळीच्या शेंगा, घेवड्याच्या शेंगा म्हणजेच वालाच्या शेंगा, ह्यांनी भरलेल्या त्याचे सोले काढलेले आहेत आणि चवळीच्या शेंगा पण त्यामध्ये थोड्याफार टाकलेल्या आहेत आणि वाल्याच्या शेंगा पण थोड्याफार त्या-, त्यामध्ये टाकलेल्या आहेत. अशा पद्धतीने एकदा भाजी करून बघा, मुलं तुमचे बोटं चाटून खातील. कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये जिरे घातलेले आहेत, तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की एक चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे छान तडतडून झाल्याच्या नंतर पाच ते सात लसण पाकळ्या बारीक चिरून घालायच्या आहेत, वाटून नाही बरं का, चिरून घालायच्या आहेत. खूप टेस्टी लागते भाजी. तर आता लसण लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. पाहू शकता लसण लाल झालेला आहे. आता यामध्ये एक टोमॅटो घालायचा आहे, बारीक चिरून घ्यायचा आहे आणि घालायचा आहे. आपल्याला टोमॅटो खूप गाळ असा शिजू द्यायचा नाही, साधारण शिजवायचा आहे. आता लगेचच आपल्याला यात मसाले घालायचे आहेत. लाल तिखट घातलेला आहे, हळद घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. छान परतून घ्यायचे आहे. आणि ह्या सोललेल्या शेंगा ज्या असतात ना, त्यामध्ये थोडेफार निब्बर शेंगाचे सोलेसुद्धा आहेत. आ, खूप टेस्टी लागते, भातासोबत तर खूपच भारी लागते ही भाजी. जे मुलं खात नाहीत ना त्यांच्यासाठी उत्तम आहे. एकदा नक्की अशा पद्धतीने करून बघा मिक्स भाजी. तर आता ही स्वच्छ धुवून ठेवलेली आहे, यामध्ये टाकलेली आहे. आता शिजेल इतकंच पाणी घालायचं आहे आपल्याला, खूप जास्त पाणी घालायचं नाही. आणि बघा काहीसुद्धा मसाले वापरलेले नाहीत, एकदम सिंपल पद्धतीची भाजी आहे. पण तुम्हाला खरंच सांगते, अप्रतिम भाजी लागते, बोटं चाटून खाल इतकी भारी भाजी लागते. आता शिजेल इतकं पाणी घातलेलं आहे, एक उकळी येऊ द्यायची आहे. आता भाजीला एक उकळी आलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, जेणेकरून, अ, शेंगाचे जे सोले आहेत ते एकीकड आणि पाणी एकीकड होऊ नये, छान अशी मिक्स झाली पाहिजे. त्यामुळे दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. आता पाच मिनटं, पाच ते दहा मिनटं आपल्याला झाकून ठेवून शिजवून घ्यायची आहे, मस्त तेल सुटेपर्यंत. एकदम सुटसुटीत मोकळी भाजी तयार होते खायला. भातासोबत खा, पोळीसोबत खा, भाकरीसोबत खा, अप्रतिम लागते. आता सध्या तर सीझन आहे गावरानी चवळीच्या शेंगाचं आणि घेवड्याच्या शेंगाचं. खरंच एकदा नक्की अशा पद्धतीने करून बघा, खूप टेस्टी लागते. आपल्या किचनमध्ये एकदम सिंपल कमी मसाल्याच्या भाज्या असतात, कमी मसाल्याच्या रेसिपीज असतात. चला भाजी आपली डब्यासाठी तयार झालेली आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की फॉलो करा, आवडल्यास नक्की शेअर करा आणि एकदा अशा पद्धतीने करून बघा. चला बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये भाजी काढून ठेवूया आणि डब्यासाठी पण तयार झालेली आहे. तुम्ही सकाळच्या घाई गडबडीमध्ये अगदी पाचच मिनिटात होणारी भाजी आहे, खूप जास्त वेळ पण शिजायला लागत नाही. आणि कॉम्बिनेशन तर बघा भाजीचं किती भारी दिसत आहे. जितकी दिसायला भारी झालेली होती तितकीच खायला पण टेस्टी झालेली होती. लाल, हिरवी, पिवळी मस्त दिसत आहे का नाही दिसायला? असा रंग आला ना मुलांना पण खूप आवडीने खातात आणि मुलांना पण आवडतो असे रंग. त्यामुळं कॉम्बिनेशन मिक्स भाजी तयार झालेली आहे. आवडल्यास नक्की शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाता लाईक करायला विसरू नका. आवडल्यास नक्की शेअर करा आणि एकदा अशा पद्धतीने सिंपल भाजी करून बघा, कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास नक्की तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. भेटूया दुसऱ्या व्हिडिओ.